शेतात वाढलेलं तण उपटून फेकतो तसं हे सरकार उखडून टाकावं लागेल, शरद पवारांची मोदी सरकारविरोधात तुतारी फुंकली. देशात रोज 60 ते 65 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, पण हे सरकार ढुंकूनही बघत नाही. दिल्लीच्या सीमेवर शेतकरी आंदोलन करत आहेत, त्यांच्याकडेही सरकार ढुंकून बघत नाही. शेतात वाढलेलं तण उपटून फेकतो तसं हे सरकार उखडून टाकावं लागेल, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार म्हणाले. पुण्यात महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंटचा भव्य मेळावा पार पडला. यावेळी शरद पवार बोलत होते. शरद पवार म्हणाले, या देशाला दिशा देण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्यांच्याबद्दल घृणा पसरवण्याचा प्रयत्न मोदी करत आहे. जवाहरलाल नेहरू यांनी या देशात संसदीय लोकशाही मजबूत केली. जगात देशाची प्रतिष्ठा वाढली. संपूर्ण जग हे मान्य करत आहे, पण मोदी मान्य करत नाहीत. माईक हातात मिळाला की नेहरूंवर टीका करतात, असा घणाघातही शरद पवारांनी केला आहे.
एक वर्ष दिल्लीच्या दारावर पंजाब आणि हरियाणाचे काही हजार शेतकरी एक वर्ष धरणात राहतात. धरणात राहतात, अनेक आंदोलन आपण पाहतो, पण एक वर्षभर कुटुंबातले सगळे लोक दिल्लीच्या सीमेवर उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी आपलं मत मांडण्यासाठी बसतात आणि सरकार त्या संबंधी ढुंकून सुद्धा बघत नाही. आज पुन्हा एकदा ते आंदोलन त्या ठिकाणी सुरू झालं आणि म्हणून ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना या काळाची वाट राखणाऱ्या शेतकऱ्याच्या, या देशाची भुकेची गरज भागवणाऱ्या शेतकऱ्याच्या हिताच्या संबंधीची काळजी नसेल तर आपल्याला सामुदायिक शक्ती करावं लागेल. आणि या लोकांना जसं शेतामध्ये पीक घेतल्याच्या नंतर तण वाढतं, गवत वाढतं, ते जसं काढतो आपण आणि उपटून फेकतो तसं या सरकारला आणि या राज्यकर्त्यांना फेकायचं. हीच अवस्था पाहिजे, हीच अवस्था. आज लेखानिकाबद्दल.
Bureau report, SBN Marathi, Baramati.